आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला 2-3 दिवसाच्या प्रवासासाठी लागणारी बॅग शिकवणार आहे. खूप साधी आणि सोपी ही बॅग आहे आणि बनवायला पण खूप सोपी आहे आणि एकदम सुंदर दिसते. 3 कप्प्याची ही बॅग आहे. हे बघा, हे बाहेरचे 2 कप्पे आहेत. हा एक कप्पा आहे आणि हा एक कप्पा आहे. आणि हे आतला हा एक कप्पा. एकदम मोठ्या साईजमध्ये ही बॅग आहे. आपले कपडे नीट व्यवस्थित एकदम ह्याच्यामध्ये मावतात. 4-5 दिवसाच्या प्रवासासाठी ही बॅग खूप छान आहे. कशी वाटली बॅग? छान आहे ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता ही सुंदर अशी बॅग बनवण्यासाठी मी हे ब्लाऊज पीस साडीचे 2 पीस घेतले आहे. आतमध्ये मी कॅनव्हास लावले आणि त्याच्या खालती अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतलं आहे. आता ह्याचं माप आहे 16 इंच आणि 16.5 इंच. आता मी तुम्हाला माप घेऊन दाखवते. हे आहे 16 इंच असं आणि इकडनं 16.5 इंच आहे. बघा, हे 16.5 इंच आणि इकडनं 16 इंच आहे. ठीक आहे. असे हे 2 पीस घेतलेले. आता काय करायचंय, एक पीस मी बाजूला ठेवलाय, एक पीस मी घेते. आता इथनं आहे ना आपण 4 इंचाचं मार्किंग करून घेणार आहोत आणि पट्टीने इथे लाईन मारून घ्यायची. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला नीट व्यवस्थित येईल. सरळ लाईन मारायची बरं का, वर खालती झालं नाही पाहिजे आपलं. आता परत वरनच 6 इंचावर मार्किंग करायचं आहे आपल्याला. बघा, हे 4 इंचावर मार्किंग आहे आणि हे 6 इंचावर मार्किंग आहे. हे अशी 16.5 इंचाची आपली हे आणि हे 16 इंच घेतलेले आहे मी. आता हे काय करायचं, हे असं त्याची घडी घालायची. बघा, अशी बरोबर मधोमध घडी घालून घ्यायची आहे. आता घडी घातली ना की इकडनं जो आपला उघडा असा भाग आहे, ओपन भाग आहे, तिकडनं 3 इंचावर मार्किंग करायचं.
आणि इकडनं आता 2 इंचावर मार्किंग करायचे, इकडे आणि इकडे खालती. आता हे काय करायचं, हे जे 3 इंचावर मार्किंग केलं होतं ना त्याला आपण असं हे इथून ते ह्या 4 इंचाची इथं आपण अशी सरळ लाईन मारणार आहे. आणि हे जे 2-2 इंचावर मार्किंग केलं होतं ना त्याला असं गोल आकार देणार आहे. ठीक आहे. आता हे आणि हे कापायचे आपल्याला. आता बघा हे गोल आकार आणि हा आपण हे कापून घेणार आहोत. नीट व्यवस्थित कापून घ्यायचे, सरळ लाईन ठेवायची आहे. आणि हे पण अशा पद्धतीने आपला हा पीस तयार झाला. आता काय करायचं, हा पीस आहे ना असंच ह्याच्यावर ठेवून ते सुद्धा आपण असंच कटिंग कापून घेणार आहोत. म्हणजे हे आता हे 2 पीस आपण मी कापून घेतलेले आहेत बरं का असे. आता हे जे 6 इंचावर आहे ना त्या इंचावर आता आपण कापून घेणार आहोत आणि तिथे आपल्याला चेन लावून कप्पे करायचे. आता मी हे दोन्ही पण पीसला मी चेन लावून म्हणजे दोन्ही कप्पे करणार आहे बाहेरच्या बाजूने, त्यामुळे दोन्ही पीस कापून घेते. अशा पद्धतीने आपला हा एक पीस तयार झाला. आता इथे काय करायचं, आपण इथे चेन लावून घेणार आहोत. आता चेन लावताना काय करायचंय, अशी चेन लावली ना की ह्याच्यावरती एक अशी पट्टी लावायची आहे आणि पट्टी लावून ती आतल्या बाजूने अशी दुमडून घ्यायची, म्हणजे हे आपली इथं पायपिंग तयार होईल चेनीला. ठीक आहे. अशाच प्रकारे ह्या दोन्ही बाजूला चेन लावून घ्यायची आहे. बघा आता इथे माझी अशी चेन लावून झालेली आहे. पाठीमागची बाजू बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं, परत ह्याच्यावरती अस्तर लावायचं, म्हणजे आपला हा कप्पा तयार होईल. आता अस्तरसाठी मी त्याच कलरचं कापड घेतलेलं आहे. हे असं ठेवायचं आणि थोडं सगळ्या बाजूने 1-1 इंच जास्त घेतलंय बरं का. आता हे सगळीकडनं आपल्याला हे बघा इथून असं हे सगळं इथून असं चारी बाजून हे शिवून घ्यायचं आहे आणि मग एक्स्ट्रा राहिलेला कापड आपण कापून घेणार आहोत, म्हणजे आपला हा एक कप्पा बाहेरचा तयार होईल.
अशा प्रकारे मी ही दुसरी बाजू बनवून घेतली आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. हा आपला कप्पा एक तयार झाला आहे. ठीक आहे, आता ते शिवून झाला काय करायचंय, मी आता हे बंद घेतलेले आहे दोन, हे 28 बाय 1 इंचाचे दोन बंद घेतलेत. आता ते कुठे लावायचे बरं का, हे बघा नीट बघा तुम्ही, नीट लक्ष देऊन. आता हे असं दुमडायचं आणि इथे असं ह्याचं बरोबर मध्य इथे असं थोडासा कोन आपण कट करणार आहोत. हो का, आणि बरोबर इथे असा हा एक बंद, इकडे एक टोक आणि इथे एक टोक असं हे शिवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण शिवून घ्यायचं आहे. ठीक आहे, हो का, हे जे आहे ना ह्याचा बरोबर मध्य घ्यायचा आणि तिथे आपण बंद लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी दोन्ही पिसांना दोन्ही बाजूला बंद लावून घेतलेले आहेत. हो का, ठीक आहे, आता हे जरा बाजूला ठेवायचं आपण. आता मी इथं काय केलंय, 16.5 बाय 7 इंचाचे दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत बरं का. तुम्हाला माप दाखवते मी. असं आहे 7 इंच आणि असं आहे आपलं 16.5 इंच. अशा दोन पट्ट्या घेतल्या, त्याच्या आतमध्ये पण कॅनव्हास घालून खालती अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतलेलं आहे. आता त्या दोन पट्ट्या आहेत ना तशा सरळ ठेवून इथे आपण अशी चेन लावून घेणार आहोत. आणि ह्या चेनमध्ये मी दोन रनर घालणार आहे, एक इकडच्या बाजूने रनर घालणार आहे आणि एक इकडच्या बाजूने रनर घालणार आहे. ठीक आहे, मग अशा पद्धतीने आपण इथे चेन लावून घ्यायची आहे आणि ह्या चेनमध्ये दोन रनर घालायचे. ठीक आहे, चेन लावून घेतलेली आहे ह्या दोन्ही पीसांना. पाठीमागची बाजू पण बघू शकता, इथे बघा अशा प्रकारे मी पायपिंग पण केली आहे बरं का. म्हणजे एकदम आपलं हे असं आतमध्ये पण एकदम छान दिसतं. आता हा जो एक्स्ट्रा जो राहिलेला भाग आहे ना तो आपण कापून टाकणार आहोत. आता काय करायचंय, आता हा जो आपला मेन पीस आहे ना तो घ्यायचा आहे. आता तो आहे ना असं एका ह्याच्यावर ठेवून हा बंद आतमध्ये घ्यायचा आणि बरोबर हा का इथे ठेवायचं, हा का इथे असं ठेवायचं. आणि हे असं एवढंच शिवून घ्यायचं आहे आपल्याला. हो का, इथे एवढं शिवून घेणार आहोत आपण. हो का, हे एक असं हा त्रिकोण आणि हा गोलाकार भाग, सरळ भाग आणि हा त्रिकोण, हे एवढं असं शिवून घेणार आहोत. तसंच ह्या दुसऱ्या भागाला, ह्या दुसऱ्या पिसाला पण हा दुसरा भाग लावून आपण शिवून घेणार आहोत. आणि शिवून झालं ना की हे जे आपले हे जे कोणे होतात ना, हे हा कोन हे आपण कापून घ्यायचंय.
प्रकारे शिवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कापून घ्यायचं आहे बरं का. आता ही एक बाजू मी कापून घेतलेली आहे. आता काय करायचं, इथे थोडे थोडे ना आपण असे हे थोडं थोडं आपण शिलाईपर्यंत कट मारून घेणार आहोत. म्हणजे आपण हे जे उलट करू ना तेव्हा हे असं व्यवस्थित उलट होईल. आता काय करायचं, हे असं उलट करायचं. नीट व्यवस्थित सगळे कोणे काढून घ्यायचे आपल्याला बाहेर बरं का. हो का, अशा पद्धतीने हे सगळं मी सरळ करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, आपण इथून अशी वरनं दाबपट शिलाई मारून घ्यायची आहे आणि इथं अशी सरळ शिलाई मारायची आहे. अशीच दुसऱ्या बाजूला पण आपण हे करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे माझं आहे ना दोन्ही बाजू शिवून झालेले आहेत बरं का. आता आपल्याला इथे कडेची पट्टी लावायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आपण, आता हे जे माप आहे ना आपलं, त्याचं माप घ्यायचं आपण. हे का, हे जे आहे ना मधलं, ही मधली चेन, मेन चेन आपली ती का. आता ते किती माझं 4.5 इंच. आणि ह्या तीन बाजूंचं माप घ्यायचं. ठीक आहे. 11, 27, 39 इंच येते. मी 1 इंच जास्त ठेवलं म्हणजे 40 इंच घेतलेलं आहे. तर म्हणजे 4.5 बाय 40 इंचाची पट्टी घ्यायची आहे आपल्याला. हो का, आता अशी ही पट्टी मी करून घेतली आहे 40 बाय 4.5 इंच. हे बघा, तुम्ही माप बघू शकता. बघा, हे 4.5 इंच आहे आणि असं 40 इंच आहे. त्याला पण आतमध्ये मी कॅनव्हास लावून खालती अस्तर लावलेलं आहे. आता ही पट्टी काय करायची, हो का, आता हे असं उलटं करायचं आणि पहिल्यांदा इथं हे शिवून घ्यायची. इथं शिवून घ्यायची आणि इथं पायपिंग करून घ्यायचं आणि तसंच ह्या बाजूला पण शिवून घ्यायचं आणि पायपिंग करून घ्यायची. हो का, ह्या बाजूला शिवून घ्यायची आणि पायपिंग करून घ्यायची आणि मग ह्या तिन्ही बाजू कडेच्या शिवायच्या आणि त्याला पण पायपिंग करून घ्यायची. ठीक आहे. हे बघा, आता अशा पद्धतीने मी ही पट्टी लावून घेतली आहे आणि कडेने पायपिंग पण करून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही बॅग तयार झाली आहे. तर चला तर मग आपण बॅग सरळ करूया. हे बघा, आता आपली बॅग आहे ना ही अशा प्रकारे दिसते. हा एक बाहेरचा कप्पा झाला आणि हा बाहेरचे हे दोन कप्पे झाले आणि हा आतला कप्पा, हा आहे ना आतला कप्पा. बघा किती मोठ्या साईजमध्ये तयार झालाय ना आणि एकदम सुंदर अशी ही बॅग दिसते. ह्याला अशा दोन चेनी लावलेल्या आहेत.
कसा वाटला मग व्हिडिओ? छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.